आज वामन प्रमाण बाबा घरी सराव, आज वामन प्रमाण बाबा घरी सराव, अरे वामन प्रमाण बाबा घरी सराव, आज वामन प्रमाण बाबा घरी सराव, आज वामन प्रमाण बाबा घरी सराव, आज वामन प्रमाण बाबा घरी सराव. या वाघाच्या पिलानं, या वाघाच्या पिलानं, या वाघाच्या पिलानं, साऱ्या वाघाच्या पिलानं गाव उपाशी मारावं. या वाघाच्या पिलानं, गाव उपाशी मारावं. या वाघाच्या पिलानं, गाव उपाशी मारावं. पिळवणुकीच्या भातामध्ये हातानं बसावं, पिळवणुकीच्या भातामध्ये हातानं बसावं. जागा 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 असावं. हे भीमाचं पिल्लू जागा असावं. जागा असावं. हे भीमाचं पिल्लू जागा असावं. जागा असावं. हे भीमाचं पिल्लू जागा असावं. पुढारे जाना त्यानं पुढाच्या वाघ नसावं. पुढारे जाना त्यानं पुढाच्या वाघ नसावं. जागा असावं, हे जागा असावं. माझ्या भीमाचं पिल्लू जागा असावं. जागा असावं. हे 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 भीमाचं पिल्लू जागा असावं.
हॅलो. आणि तसेच आरपीआय फाउंडेशन युनियन अध्यक्ष रामबाबा पठारे, सुभाष आयरे, नाना चंद्र मोरे, सुनील पाचशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद.
वहिनी, मैदानात जाऊन बसायचं पुढं.
ए, नको ना, नको. नाजे बघ काय करतो.
फक्त शांत बस. ए हाय का?
हॅलो, कोण कोण आहे लाईव्हला? यांचं समजतच नाही युट्यूबचं की कोण कोण लाईव्हला आहे, जेव्हापर्यंत ते मेसेज करत नाही.
इथे हे काय दिसतं मग ऍड?
दिसते, दोन जण दिसतात, तीन जण दिसतात, पण मग कोण?
अगं त्या आईला तुला आता मारू मारू बेजार केलंय ना.
नाही, जाऊ दे, बसू दे बेटा, लहान आहे. हा, तू काय करते का? ऐ, काय नाव आहे का तुझ्या? नाव सांग.
नाव सांग ना, नाव.
नाव सांग ना. हा.
कॉक्रोच सांग.
तसेच श्यामभाऊ भंडारे फाउंडेशन संदीप मित्रमंडळ यांच्यातर्फे दोनशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे.
स्कूलमध्ये जाते मध्ये बालवाडीत पाठवते छोट्या नर्सरीला हिला
धन्यवाद.
नाही, अजून दीड वर्षाचीच आहे ना.
ना. हो ना, तू चॅनल आहे ना? हा, त्याच्यात मी पाहिलं तर मला वाटलं जाते की.
आणि तसेच आरपीआय फाउंडेशन युनियन श्यामबाबा
नाही.
भारत निकम, नाना चंद्र मोरे, सुनील चंद्र मोरे यांच्यातर्फे दोनशे रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद. जय भीम.
थांब, मी साईड.
पुन्हा एकदा धम्मरत्न तरुण मित्र मित्रमंडळातर्फे आपलं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या कडवाईंसाठी.
Hello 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 hello.
बस खाली बस.
हॅलो दादा, सर्वांनी समोर व्हायचं, इथं वायर वगैरे आहे.
समोर बस, समोर बस. हे वायर उघडे, छाटबीट लागेल एखाद्याला.
हा ना, साऊंड बंद पडेल, कार्यक्रम अडथळा आणू नका.
वा इकडं, इकडून वा, इकडून वा.
सर्वांनी सर्वांनी तुमचे मित्रमंडळाचे जरी असतील तरी समोर जा.
वा बाबा, नम्रतेची विनंती करते इकडं. इकडून बसा, इकडं बसा. मित्रमंडळ आहे, पुढं बसलं चांगलं. एखाद्याला छाट लागलं तर अवघड होईल ना. अडचणी तुम्ही कोण राहता.
शांत बस ग.
ये मैदान.
कुरकुरे बिरकुरे काही नाही भेटणार.
हॅलो दादा, आवाज.
ए अजिबात अवसरपणा करायचा नाही.
बाई पप्पांना सांगून
अरे
ए, अरे ह्या माणसाला साईडला कर.
आणि म्हणून आमच्या महिलासाठी, आमच्या महिलांना कोणताही अधिकार नव्हता. हॅलो,
तुम्ही खाता त्या भाकरीवर आहे ना.
चालायचं नाही, बोलायचं नाही, फक्त आणि फक्त चूल आणि मूल माहिती होतं, पण बाहेर काय हे माहितीच नव्हतं. पण बाबासाहेबांनी तुम्हाला आम्हाला जो हक्क मिळवून दिला, आज आमची महिला पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन वागते. म्हणून जरी काही म्हणतात, घडणार नाही असं घडून आणलं, घडणार नाही असं घडून आणलं. महिलाचं दुःख माझ्या भीमान जाणलं, वाहू दिलं तुमच्या बापाचं दूर आणि साऱ्या देशाचा बाप माझा, आवाज, साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पावरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पावरफुल. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पावरफुल. वा. युती बोलायाची संधी होती, चालायाची बंदी, भीमराव जन्म आला आम्हा मिळाले ती संधी. वाळवंटामध्ये फुले जसं गुलाबाचं फुल. साऱ्या देशाचा बाप माझा, ए! साऱ्या देशाचा बाप माझा, अरे भीमराव पावर. साऱ्या देशाचा बाप माझा, भीमराव पावर. बाबासाहेबांचे हे पोरं आम्ही राहतो या भारतात.